नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, खूप दिवसानंतर मी तुमच्यासाठी खूप छान असा एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. म्हणजेच तुम्हाला जे शिकायचं आहे, जे शिकायची इच्छा आहे आणि मुख्यत्वे मी आज तुम्हाला ना खूप सारे blouse cutting करून दाखवणार आहे, पण इतक्या सोप्या पद्धतीने खूप महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिकने आज आपण पेपर कटिंग करायची. तर हा जो blouse आहे कस्टमरचा मापाचा blouse आहे. आता एक नाही दोन नाही तर तीन तीन चार चार blouse एका कस्टमरचे माझ्याकडे शिवण्यासाठी येत असतात. तर तुम्हाला पण असं वाटत असेल की नाही माझ्याकडे खूप सारे blouse कस्टमरचे आले पाहिजे, दोन पैसे मला मिळाले पाहिजे. तर मैत्रिणींनो, हे ब्लाऊजची उंची या पद्धतीने आपल्याला मोजायची. शोल्डरपासून टेप धरायचा, ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच. आणि जरी तुम्हाला जर माहीत नसेल कशा पद्धतीने ब्लाऊजची उंची मोजायची तर हा व्हिडिओ नीट रिपीट रिपीट पहा, म्हणजे पुन्हा पुन्हा पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की ब्लाऊजची उंची कशा पद्धतीने मोजायची आहे. तर हे पहा, आपण उंची पाठीची घेतलेली आहे तेरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करायचा ब्ल पेपर कटिंग व चौदा इंच टाकायची. तर आता छातीचा भाग आहे नऊ इंच, म्हणजे हा blouse छत्तीस छातीच्या मापाचा आहे. आणि त्याच्यामध्ये पुढं काय करायचं आहे, दीड इंचाची शिलाई मार्जिन घ्यायची. तुम्ही दोन इंच पण घेऊ शकतात, पण मी दीड इंचच घेत असते. तर जी क्रॉस पट्टी दिसते ना तुम्हाला, ती कशा पद्धतीने मोजायची पूर्ण, म्हणजे मी जी कंबर आहे ती पूर्ण अगोदर मोजून घेणार आहे. आता कंबर मोजायची गरज नाही, परंतु आपल्याकडं जे नोंदणी हवी, आपण blouse जेव्हा कटिंग करायला घेतो ना, स्टेप बाय स्टेप सगळ्या ब्लाऊजवरची मापे आपल्याला लिहून घ्यायची असतात. त्यासाठी तुम्ही एक वही आणि पेन तुमच्याजवळ ठेवा आणि अशा पद्धतीने ब्लाऊजची मापे घ्या. आता आपल्याला काय करायचं आहे, कटोरीचं माप मोजून घ्यायचं. हे कटोरीचं माप आहे साडेपाच इंच. छत्तीस छातीच्या मापाचा blouse आहे तरीसुद्धा कटोरी साडेपाच इंच आहे, हे लक्षात ठेवायचं. काही वेळेस सहा इंच पण असू शकते छत्तीस छातीच्या मापाची. तर ब्लाऊजचा समोरचा गळा आहे सहा इंच. ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करूया त्यावेळेस साडेसहा इंचाचा घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर आता हे फ्रंट माप आपलं झालेलं आहे. तुम्ही म्हणाल जी क्रॉस पट्टी आहे ती कशा पद्धतीने काढायची ती मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. तर पहा, ही जी बाही आहे साडेपाच इंच आपली तयार बाही आहे. आता जो दंडगेर आहे तो पण आता आपल्याला गरजेचा नाही, परंतु आपण काय करायचं आहे नंतर तो मोजून घ्यायचा आहे. आपल्या वहीमध्ये त्याची नोंद असायला पाहिजे. आता बॅक साईडचा गळा उंची कशी मोजते मी, आपण चौदा इंच पूर्ण उंची घेतलेली आहे. हे खालची जी पट्टी आहे ना राहिली शिल्लक साडेतीन इंचाची, तितकी काय आली आपली गळा उंची. ज्यावेळेस आपण अस्तर कटिंग करूया ना त्यावेळेस आपल्याला ती गळा उंची खूप महत्त्वाची आहे. तर आता काय करायचं आहे, हा एक blouse म्हणजे चार blouse एकाच कस्टमरचे माझ्याकडे. मी तुम्हाला याच्यातला एकच blouse cutting करून दाखवणार आहे ह्या पेपर कटिंगनुसार, बाकीचे मी नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता आता काय करूया आपण, ब्लाऊजची पूर्ण उंची घ्यायची साडे ते तेरा इंच आपल्या ब्लाऊजची उंची आहे, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करायचं, मग घ्यायची चौदा इंच. नीट पहा, घेतली आपण चौदा इंच. हे पहा चौदा इंच आपली ब्लाऊजची उंची आहे. त्यानंतर आता खाली काय करायचं, एक पट्टीच्या साहाय्याने रेष मारून घ्यायची आपल्या उंचीची. आपलं माप इकडे इकडे जाऊ नये, पॉईंट आपला वेगवेगळा होऊ नये यासाठी अगोदर उंचीची रेष मारून घ्यायची. आता आपली ब्लाऊजची घडी आहे नऊ इंच, आपलं फिटिंगपर्यंत माप किती आलं तर नऊ इंच, त्याच्यामध्ये दीड इंच जास्तीचं घेतले. आता पूर्ण घडी आपली झालेली आहे साडे दहा इंचाची. शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच. मग पुन्हा शोल्डरच्या बाजूनेच आपण जी गळ्याची बाजू असते परत तिथून साडेपाच इंच घ्यायचे, म्हणजे आपल्याला बरोबर साडेपाच इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, कारण की आपल्याला तिथं मोंढा टाकायचा आहे. आता इथं काय करायचं, आपल्याला मोंढा टाकायचा. मोंढा टाकणे म्हणजे जिथं आपण बाई जॉईन करतो की नाही त्याला आपण काय म्हणायचं आहे, मोंढा. हे पाहू शकता मी साडे दहा इंचावर एक पॉईंट आखून घेतलेला आहे छातीच्या घडीचा, म्हणजे आपली रेष इकडे इकडे दोन पॉईंट कमी जास्त होऊ नये यासाठी, तुमच्या लक्षात यावा यासाठी. आणि ही आपली फिटिंगची लाईन आहे हे पण लक्षात ठेवायचंय, दीड इंचाची. आता जे मोंढा आहे तो आपण घ्यायचा आहे पावणे सहा इंच, ह्याही बाजूने पावणे सहा इंच घ्यायचा आहे, जेणेकरून आपली जी मोंढ्याची रेष आहे ना सरळ ही पा ह्या पद्धतीने ही खालीवर होऊ नये यासाठी आपण मोंढा साडेपाच इंचाचा असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि पहिल्या मोंढ्याचा आकार एक इंचावरून, मागच्या मोंढ्याचा आकार दीड इंचावरून. आता मी तुम्हाला ह्या पेपरवर एकच साईड पेपर आहे आणि मी तुम्हाला फक्त फ्रंट साईड त्याच मी कटिंग करून दाखवणार आहे अस्तर म्हणजे ह्या ब्लाऊजची किंवा ह्या आपल्या पेपरची. आणि जी पाठीमागची बाजू आहे ना ती पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी कशा पद्धतीने डायरेक्ट अस्तरवर कटिंग केलेली. आता वरच्या बाजूने आपल्याला गळा उंची घ्यायची आहे सव्वा दोन इंचाची. त्यानंतर खालच्या बाजूने म्हणजे ब्लाऊजची गळा उंची किती घेतली आपण साडेसहा इंच, खालच्या बाजूने गळा उंची अडीच इंचाची, वरच्या बाजूने सव्वा दोन इंचाची. शोल्डर उतरू नये यासाठी पाव इंच कमी घ्यायची. तर आपण केला बॉक्स तयार केला किंवा हा चौकोन तयार केला, त्याला गोल आकार आकार दिला. आपला जो गळ्याला गोल आकार आहे ना तो द्यायचा आहे. तुम्ही चौकोनी देऊ शकता, पान आकार देऊ शकता, पण मी घेतला गोल आकार. आता क्रॉसपट्टी कितीची, अडीच अडीच इंचाची आपल्याला टाकायची आहे क्रॉसपट्टी ह्या पद्धतीने, आणि एक सरळ रेष मारून घ्यायची आहे.
अशी व्यवस्थित हळूवारपणे क्रॉसपट्टीचा आपल्यावरती थोडा अर्धा ते पाऊण इंचावर काय करायचा आकार देऊन घ्यायचा आहे, कारण की आपल्याला तिथं टाकायची कटोरीचं माप टाकायचं साडेपाच इंच, मोंड्यामधून अडीच इंच आतमध्ये यायचंय. अडीच इंच आतमध्ये आले का इथं अर्धा किंवा पाऊण किंवा एक इंच पण तुम्ही घेऊ शकतात कटोरीला आकार द्यायला, गोलाकार आकार कटोरीचा, कटोरीच्या गळ्याचा गोलाकार आकार देण्यासाठी. तर पहा मी काय केलं, ह्या पद्धतीने कटोरीचा आकार देऊन घेतला, जसा गोल कटोरी आपली यायला पाहिजे ह्या पद्धतीने, बरोबर. हे पाहू शकता किती परफेक्ट आकार आलेला आहे कटोरीला, असा तुमचा यायला पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही सारखी सारखं सारखी प्रॅक्टिस कराल ना त्यावेळेस तुमच्या कटोरीचा आकार परफेक्ट आणि असाच गोलाकार येणार आहे. एकदम झालं का नाही परफेक्ट आकार वगैरे आलाय, क्रॉसपट्टी आहे. आता आपण काय करायचंय, कटिंग करून घ्यायचंय. हे पहा ज्या पद्धतीने मी कटिंग करते ना पेपर, त्याच पद्धतीने कटिंग करायचं आहे ह्या पद्धतीने. आता आपल्याला काय करायचंय, आतल्या मोंढ्याचा आकार कटिंग करायचा. आपल्याला काय पाठीचा मोंढा आपण कटिंग करायचा नाही, आपण पाठीचा भाग काढत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला नुसतं दाखवलं मी. एकदम परफेक्ट जशी आहे तसं आपण कटिंग करून घ्यायचंय, जसं आखलं तसं. त्यानंतर मैत्रिणी तुम्हाला खूप प्रश्न असतील, ही कटिंग परफेक्ट असेलच का, पेपर अस्तर ठेवणार ठेवून कटिंग होईल का, का आपल्या म्हणजे खूप प्रश्न असतात, परफेक्ट बसल का. तर मैत्रिणींनो व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि याच्या पुढचा पण व्हिडिओ तुम्ही पहा, कारण की ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच पेपर कटिंग ठेवून तुम्हाला मी अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग करून दाखवणार आहे मैत्रिणींनो, हे लक्षात ठेवा. आता ही जी कटोरी निघाली ना, आता ती आपल्याला वाढवायची. आता ती कशी वाढवायची हे पण महत्त्वाची गोष्ट आहे, वाढवताना पण काळजी घेतली पाहिजे. तर पहा आपण काय करूया, जशी आपली कटोरी पेपरमध्ये निघाली ना ती छोटी आहे, पण आता आपल्याला मोठी करायची आहे, वाढवायची आहे, बरोबर. टक्ससाठी जी रुंदी लागती, अडीच इंचाचा टक्स असतो, दीड इंचाची रुंदी असते, त्यानुसार आपल्याला ह्याची कटोरीची रुंदी वाढवायची आहे. तर जशी आहे तशी आखून घेतली. त्यानंतर हे पहा व्यवस्थित आकार जसा आपण आखलाय तसा, आणि कटोरीच्या पुढं जिकडं काचपट्टी बटनपट्टी लावतो तिकडं पाव इंचानी वाढून घेतले, तुम्ही पाहिलं असेल. आणि जे खालच्या बाजूने आहे ना तिकडं दीड इंचानी वाढून घ्यायचंय, कटोरीला दीड इंचानी खालून वाढून घ्यायचंय हुकपट्टीच्या किंवा लुकपट्टीच्या बाजूने. त्याच पद्धतीने त्याच्या विरुद्ध बाजूने सुद्धा आपल्याला काय करायचंय, दीड दीड इंचानी दोन्ही बाजूनी कटोरी वाढून घ्यायची. वरच्या बाजूनी पाव इंच. आणि आता याचा आकार कसा द्यायचा आहे पहा बरं का, मी कसा दिलाय. आता पुन्हा कटोरी फिरून घ्यायची आणि व्यवस्थित गोलाकार आकार देऊन घ्यायचा कटोरीला. आकार शेप आला पाहिजे कटोरीला, तेव्हा कुठं कटोरी परफेक्ट बसते गोलाकार आल्यावर. ही झाला आपल्या कटोरीचा वरचा भाग. आता खालचा भाग आपल्याला कसं करायचं आहे, जे दीड दीड इंचाचं घेतलं का त्याचं करायचं आपल्याला मध्य, काही येऊन तुमचं आठ येऊ, साडेआठ येऊ, नऊ येऊ, जो आहे तो मध्य घ्यायचा आहे. त्याच्या खाली एकच इंच घ्यायचा आहे आपल्याला. किती, एक इंच, एक इंच घ्यायचा आणि असा गोलाकार कटोरीला आकार देऊन घ्यायचा खालून. कसा कटोरी आपली गोल आली पाहिजे, कटोरीचा शेप या पद्धतीने कटोरीला आकार देऊन घ्यायचा. आणि कटोरी जशी आपण आता आखली ना त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायची. मैत्रिणींनो, ही ट्रिक यूज करून पहा तुम्ही, खूप छान कटोरी बसणार आहे तुमची आणि इतकी परफेक्ट असणार आहे ना. तुम्ही म्हणाल्या ताईंनी अगोदर का नाही हा व्हिडिओ टाकला, माझा अनुभव आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. ह्या पद्धतीने आपले कटोरीचं माप रेडी झालेले आहेत. खालच्या बाजूने दीड इंच, वरच्या बाजूने अडीच इंचाचा टक्स घ्यायचा आहे, सव्वा दोन इंचाचा पण तुम्ही घेऊ शकतात. तर ह्या पद्धतीने कटोरीला आकार आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता जी क्रॉस पट्टी ती मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पाठीचा भाग पुढच्या व्हिडिओ, अस्तर पीस पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे कसा कटिंग करायचा आहे. आता हेच माप घ्यायचं आहे, याच मापानुसार कटिंग करायचं आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पाहिला असेल ना तर तुमचं मनापासून धन्यवाद. आणि त्याचबरोबर याच्या पुढचा पण व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तो पण तुम्ही नक्की पहा. हे तीन अस्तर घेतलेत, अजून एक अस्तर, असे चार blouse आहेत, ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये कटिंग करणार आहोत. धन्यवाद.